डोनेगाव वांगणी साईड डावे दोन बादल्या आणि पंधरा हजार बरोबर कमीत यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. कृपया केतन विश्वास कडून सुधाकर पाले पावती घ्या आणि अनिश अविनाश पवार चिखलोले अंबारा आपली पावती घ्यायची.
लक्ष द्या, समोर विठ्ठल पोहोचतोय.
आणि खुश खबर बघा, त्याला विसरून उठत नव्हता.
आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद.
मरवळ प्रसन्न स्वर्गीय करण विजय शेठ कोरडे डोने वांगणी साईड डावी दोन बादल्या आणि पंधरा हजार बरोबर त्याने जोर झाले. जे हनुमान प्रसन्न जय मसळ प्रसन्न स्वरा उमेश बोराडे बोराडपडा त्यांना या ठिकाणी जोर झाले. स्वरा उमेश बोराडे बोराडपडा आणि बिंदोरच्या गोळाचे मानकरे जितू शेठ मानेकर येलकुंद भिवंडी यांचा पबजी आणि राणा बिंदोरच्या गोळाचा मानकर दिलं समालोचन करताना एक हजारचं बक्षीस, आपलं अभिनंदन. हा बाजीराव सरकार क्वेश्चन आहे. रोशन शेठ मराठे, रोशन शेठ मराठे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज झालेल्या बिंदोरच्या शर्यतीत
आता आलेल्या शर्यत आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद.
रोशन शेठ मराठे यांच्या वाढदिवसानिमित्ताने बिंदोरच्या गोळाचे मानकरे बाजीराव सरकार कोशन आणि सोनुताई थोरवे वकुलकरांचा शंभू आणि मल्हार शंभू आणि मथुर बिंदोरच्या गोळाचा मानकरी दिल्याबद्दल दोनशे रुपयाचं बक्षीस, धन्यवाद.
वलवाव गाड्या वलवाव.
हा तर बघा नाव होता बिंदोरला श्री कालभैरवनाथ प्रसन्न कुमार केतन विश्वास करून सुधाकर पाली दोन बादल्या आणि अकरा हजार बरोबर जोर झाले. खांबे प्रसन्न दीपक शेठ सावंत खडाव.
दुला ग्रुप खामकर यांचा दुल्हन दुल्यासोबत पाला. मन्या बिंजोरच्या गुलालाचा मानकरी झाल्याबद्दल शंभर रुपयाचं बक्षीस, आपलं अभिनंदन.